नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव नगरपंचायत प्रभाग दोन मध्ये नाल्या नसल्याने पावसाचे पाणी तुंबले, नागरिक त्रस्त, नाल्या त्वरित करा महिलाची मागणी. महागाव नगरपंचायत प्रभाग दोन मध्ये नागरिक सोयी सुविधा अनुसार नगरपंचायतने सिमेंट रस्ते केले खरे, परंतु नाल्याची कामे झाली नसल्याने पाणी तुंबले असून नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. पूर्वी फुलसांगी रस्त्यापासून आशिष खोसे यांच्या घरापर्यंत तर इतर रस्त्यावर सिमेंट रोड करण्यात आला होता, परंतु आठ दिवसापूर्वी केलेल्या सिमेंट रस्त्याने पावसाच्या पाण्यास व इतरही पाण्यास सिमेंट रस्त्यामुळे जाण्यास वाव नसल्यामुळे पाणी तुंबले असून सिमेंट रस्त्यातून पाण्याचा थोडाफार निचरा होत आहे. तुंबलेल्या पाण्याची दुर्गंधी येत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे, तर लहान बालकाच्या जीवित्वास धोका निर्माण होत असल्याचे रहिवासी महिलातून बोलल्या जात आहे. त्वरित नाल्या काढून पाणी प्रवाहास मोकळे करावे अशी महिलाची मागणी जोर धरत आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर.
ही सगळ्या शेतातलं पलीकडल्या कॉलनीचं रेस्ट हाऊसचं सगळं पाणी आमच्या इकडे यायलं, येतं तुंबल्या गेलं रोडवर आणि सगळं आमच्या घरात घुसायलं. त्याच्यामुळं रोगराई निर्माण झाली.
लेकरं
लेकरं आजारी पड पडायले, थंडी वाजून ताप यायली. हे सांडपाणी यायनं सोडून दिलं. नाल्या काढणं तर काय काढणं तर हे.
आमचा रोड झाला पण पाणी तुंबल्या गेलं. घरापाशी पाण्याचा ढवसाच आला, त्याच्यावर मच्छर, आळ्या, किडे लय सारे व्हायले आणि त्या पा साचलेल्या पाण्याचा वास यायला, त्याच्यामुळं खूप त्रास व्हायला आणि बिमारी पण यायली, संडास उलट्या लेकराला व्हायला. तर या हे समस्या आमची बुवा पूर्ण व्हावं, नाली आम्हाला करून भेटावं, एवढी समस्या आहे आमची.
हे पाणी आम्हाला खूप त्रासदायक झालेलं आहे. पाऊस जेव्हा येते तेव्हा पूर्ण पुराचं पाणी आमच्या घरामध्ये येते आणि या घाण पाल्या पाण्यामधले मच्छर, ना आळ्या बिळ्या सगळं आमच्या घरात यायलं. त्यामुळे रोगराई पसरून आणि हे पाणी पूर्ण आमच्या घरात येते रोडनं.
त्याच्यामुळं त्रास व्हायला.
हे पूर्ण तुम्ही आता दाखवा. नाली नाही, या त्रासाला आम्ही अति कंटाळून गेलेलो आहोत. रोड नाही, नाली नाही, इथं काहीच नाही. सरळ पाणी आमच्या घरात येत आहे आणि पहिल्याच पाण्याने इतके लेकरं आजारी पडले की पूर्ण अख्खे एटाळीतले लेकरं आजारी पडले आमच्या इकडे. आहे की नाही हो?
याची समस्या लवकरात लवकर
याची समस्या तुम्ही आता लवकरात लवकर मिटवावी.
आम्हाला बांधकाम करण्याचं थांबलं आहे या नालीमुळे. पूर्ण नालीचं पाणी आमच्या घरामध्ये चाललेलं आहे आणि प्लॉटमध्ये चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये लेकरं पण सुद्धा आमचे चाललेले आहेत.
फ्लॅटमध्ये
लेकरं त्या पाण्यामध्ये खेळत आहेत आमचे आणि त्या पाण्यामुळे आजार पसरत आहे कॉलनीमध्ये आणि लेकरांना संडास उलट्या याचा त्रास सुरू झालेला आहे. लवकरात न लवकर आम्हाला या नालीची समस्या, पाण्याची व्यवस्था करून आमची ना नालीची समस्या लवकरात लवकर दूर करावी.
पूर्ण करावी.